बेलदार क्रांती असंघटित संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने जिल्हाधिकारी जालना यांना या संघटनेची नोंद घेण्याविषयी दिले निवेदन. महाराष्ट्र राज्यात कामगारांना कामाच्या ठिकाणी त्यांचे संविधानिक हक्क मिळवून देण्यासाठी व त्यांना कामाच्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी कामगारांना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण गणेश कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली हे संघटन मार्गदर्शन करणार असल्याची या निवेदनात माहिती आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बेलदार क्रांती असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांची संघटना नोंदणीबाबत जालना येथील जिल्हाधिकारी तसेच जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी, तहसीलदार जालना तसेच सहकारी कामगार अधिकारी जालना यांना निवेदन सादर करून संघटनेच्या पुढील कार्याचा लेखाजोखा संघटनेच्या वतीने सादर केला. यावेळी सरकारी कामगार अधिकारी अमोल जाधव व माथाडी कामगार विभाग येथील अधिकारी DS खरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तेथे कामगार बंधू मित्रमंडळी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
आज रोजी बेलदार क्रांती असंघटित कामगार संघटना यांचे निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना आज दिलेलं आहे. आमचे संघटन नुकतंच एक महिना झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर कामगार उपायुक्त कार्यालय इथून आम्ही ते संघटन आमचं रजिस्टर केलेलं आहे आणि कामगारांना त्यांचे न्याय हक्क, सामाजिक व शैक्षणिक व कामगारांना कामाच्या ठिकाणी होणारे त्यांच्यावर अत्याचार, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमचं संघटन आम्ही आज रोजी रजिस्टर केलेलं आहे व याची एक नोंद आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांना दिलेली आहे. तरी करता सर्व माझे पत्रकार बंधू यांनी ती नोंद घ्यावी व आम्हाला आमच्या संघटनेला आमच्या आंदोलनामध्ये आम्हाला मार्गदर्शन करावे, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.